हॅलो फ्रेंड्स, तर महत्त्वपूर्ण भरती इथे निघालेली आहे महाराष्ट्र पोलीस. तर ते बघण्याकरिता गुगल क्रोमला उघडायचे आहे. त्यानंतर इथे सर्च बॉक्समध्ये सर्च करायचे आहे माझी नोकरी.com, माझी नोकरी.com. त्यानंतर बघा इथे खाली दिलेल्या साईटवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर बघू शकता साईट ओपन झालेली आहे. तर महाराष्ट्र पोलीस भरती यावरती क्लिक करायचं आहे. तर टोटल जागा इथे दिलेल्या आहे 16,190 जागा. तर बघू शकता पदाचे नाव पोलीस शिपाई, पोलीस कॉन्स्टेबल, पोलीस बँड्समन. तर इथं भरपूरशा जागा अवेलेबल झालेल्या आहे. पोलीस शिपाई, वाहन चालक, पोलीस शिपाई, कारागृह शिपाई. तर बघा प्रत्येक शहरासाठी इथं स्पेशल जागा निघालेल्या आहे. मुंबई, ठाणे शहर, पुणे शहर, पिंपरी, मीरा, नागपूर शहर, नवी मुंबई, अमरावती शहरसाठी इथे जागा निघालेल्या नाही आहे. सोलापूर शहर, तर भरपूरशा इथे जिल्ह्यासाठी जागा निघालेल्या आहे. तर तुम्ही बघू शकता. तर इथून तुम्ही तुमच्या जिल्हा निवडून इथे फॉर्म भरू शकता. पोलीस शिपाई, SRPF. तर तुम्ही बघू शकता इथं प्रत्येक जागा इथे निघालेल्या आहे. तर इथं उंची छाती इथे मागितलेली आहे, तुम्ही बघू शकता. पुरुष 165 सेमीपेक्षा कमी नसावी. छाती बघा न फुगवता 79 सेमीपेक्षा कमी नसावी. महिला 155 सेमीपेक्षा कमी नसावी. तर महिलाला इथे छाती मागितलेली नाही आहे. तर तुम्ही बघू शकता धावणी मोठी तर 1600 मीटर आहे आणि इथे महिलांसाठी आहे 800 मीटर. तर गुण दिलेले आहे इथं 30. तर धावणी लहान तर 100 मीटर, तर 100 मीटर दोघांना इथे होणार आहे, 10 गुण इथे मिळणार आहे. तर बघा इथे गोळाफेक दिलेला नाही आहे. टोटल गुण इथं 50 दिलेले आहे. वयाची अट 31 मार्च 2024 रोजी. मागास प्रवर्ग 5 वर्षे सूट. पोलीस शिपाई, पोलीस बँड्समन अँड कारागृह शिपाई 18 ते 28 वर्ष. पोलीस शिपाई वाहन चालक 19 ते 28 वर्ष. पोलीस शिपाई SRPF 18 ते 25 वर्ष. नोकरी ठिकाण संपूर्ण महाराष्ट्र. तर बघा इथे फी दिलेली आहे. फी फुला प्रवर्ग 450 रुपये इथे फी दिलेली आहे. मागास प्रवर्ग 350 रुपये इथे फी दिलेली आहे.
तर ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख 31 मार्च 2024. अधिकृत वेबसाईट पहा, तर तुम्ही इथे चेक करून सुद्धा पाहू शकता. तर तुम्हाला फॉर्म भरण्याकरिता अप्लाय ऑनलाईन यावरती क्लिक करायचं आहे आणि परिपूर्ण फॉर्म भरायचा आहे. आणि तुम्हाला फोटो अपलोड करायला जर त्रास होत असेल तर मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देतोय, त्याद्वारे तुम्ही फोटोचा कम KB size करू शकता आणि फोटो अपलोड करू शकता. तर इथून तुम्ही परिपूर्ण भरत्या चेक करू शकता माझी नोकरी साईटवरून. तर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्याकरिता Daily Updates चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि ऑल नोटिफिकेशनला प्रेस नक्की कराल. तर चला येऊया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.